नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. दुसरे आधार नवीन म्हणजे आज आहे माझ्या सासऱ्यांचा पहिला वर्ष श्राद्ध. म्हणजे आजच्या दिवशी ते वारले होते, म्हणजे 17 फेब्रुवारीला. तर वर्षश्राद्ध झालेलं आहे पहिलंच. आता माझ्या दिराने, मोठ्या दिराने आहे का नाही, ते बारक्या हरामखोरान टकल्यानं तो ती नाही मोठा आहे ना, त्यांनी तिथंच राहतात उमरजमध्ये आपले दुसरीकडं. तर त्यांनी केलेलं आहे वर्षाचं पूजा वगैरे, मुहूर्त काढून वगैरे. तर आजचा दिवस आहे माझे सासरे वारलेले. ह्याच्या आधी 3 महिने आधी माझी सासूबाई वारल्या होत्या. तर 3 महिन्यात लगेच काही असं झालं नव्हतं, हे तुम्हाला माहीत आहे. सासरे माझे खूप हट्टेकट्टे, ते टकल्या, तिची बायको त्यांची सेवा खूप करत होते. ते सगळे घरातली कामं लावायचे, व्यवस्थित हट्टेकट्टे होते. आता सांगता येत नाही दिवस कसे आहे, शायद होऊ पण शकतात. त्यांनी लईच त्रास दिला होता त्यांना. तर आता त्यांच्या आत्म्याला शांती लाभ हो म्हणून एवढीच आम्ही प्रार्थना करू शकतो. आणि लागोपाठ त्यांना कसलाही आजार नव्हता. लागोपाठ ती दोघं पण नवरा बायको, म्हणजे माझे सासू आणि सासरे. 3 महिन्यापूर्वी माझी सासूबाई वारल्या दिवाळीच्या दिवशीच, माहीत आहे ना, मी फ्लाईटनं गेलो होतो. आणि परत लगेच मी पुढं आले, 3 महिन्यात आमचे सासरे गेले. तर तोंड पण दाखवलं नाही फौजी साहेबांना. ते खूप दुःख वाटतंय. त्या आहेत बघा, नवरं सोडून बसून बसले, नवरं नको म्हणून सोडून येऊन बसलेले आहे त्या दोघी. त्यांनीच तोंडदान दाखवलं व्हिडिओ कॉलवर सुद्धा, कारण हे ऑपरेशन सिंदूरचं का नाही तयारी चालली होती आतल्यात. त्यामुळं आता फौजी माणूस असल्यामुळे का नाही त्यांना काहीच कोणी गेलं, कुणाचं चांगलं झालं वाईट झालं तरी त्यांना काही फरक पडत नसतं कुणाला, फौजच्या वरच्यांना. कारण तुम्ही जावं ते म्हणल्यानंतर आदेश मिळाल्यानंतर जाणार ना. तर आपण व्हिडिओ कॉल, आजकाल मोबाईल सगळ्यांपाशीच आहे, व्हिडिओ कॉलवर आपण बघू शकलो असतो. व्हिडिओ कॉलवर दाखवत होता आणि त्याच्यातच ते आहे, त्याला नवरा नको म्हणून सोडून आलेले आहेत दोघी. त्यांनी नाही दाखवायचं म्हणून जंदू काय त्यांनी तिथं त्यांच्यात तुमच्या टेन्शनमध्ये मुळे तर वारलेत ना त्या दोघींनी. आमच्या माझ्या तर नंदा नाहीत, ते आहेत ना, त्यांनी व्हिडिओ कॉलवर तोंडसुद्धा नाही दाखवलं. त्यांना काय जाणीव, तिथं आईबाबा जास्त त्यांना फरक पडला नाही, तर भावाचा काय फरक पडणार आहे? भाऊ तरी म्हणणार हे कोण, लाज वाटते बहिणी म्हणायला, सोडून आलेत सगळं इकडून तिकडून, हाय तेवढी त्यांना काय आहे, दाखवलं नाही तो चेहरा. आमच्या सासरे गेले ऑपरेशन सिंदूरमुळे, ह्यांनी तयारी आतल्या आतमध्ये चालली होती आणि त्यामुळं सुट्टी देत नव्हते कुणाला, त्यामुळे गेले नाही आणि त्यांनी दाखवलं पण नाही. असली हालत झालेली. आता सकाळी पण का नाही बिना नाश्त्याचं बघा बसून, आजचा दिवस होता 7:45ला. माणूस आपल्याकडचा माणूस 4-5 वाजले की झोपत नाही, जायचा रस्ता तिथंच आहे, तिथंच झोपत होते हॉलमध्ये. तर बिना आजचा दिवस गरमी आपल्याकडे गेल्या वर्षी होती, बिना अंगावर घेता झोपले होते. तर आता 8 वाजेपर्यंत कोण झोपेल का? 7:45ला आम्हाला फोन करतात, कधी काय केले काय माहीत. तर अशी अवस्था. म्हातारीला पण 7:45ला आम्हाला कॉल केलं की गेली आणि फोन आमचा ब्लॉक केला होता. म्हातारी गेल्यानंतर आम्ही सासऱ्याशी बोलायचं म्हटलं की की इकडचं काहीतरी प्रॉपर्टी विकतेत, सांगल विकली आम्ही सांगून टाकल मामा म्हणून. प्रॉपर्टीसाठी आम्हाला म्हाताऱ्याला बरोबर बोलून दिलं नाही आमच्या सासऱ्याबरोबर, कारण सासऱ्याच्या नावावर आम्ही प्रॉपर्टी केली होती, ती विकली त्या टकल्यानं, सगळ्यात लहान आमच्या म्हाताऱ्याचा मुलगा, तर त्याने विकली. मग हे बोललं की सांगाल म्हणून आमचा नंबर सगळा ब्लॉक टाकलेला. मग म्हाताऱ्याबरोबर बोलून पण दिलं नाही. माझी आई गेली ती गेली, माझा बाप पण, बाप बाबाबरोबर म्हणजे वडिलासुद्धा मामा म्हणतात, मामाबरोबर सुद्धा बोलून दिलं नाही असं म्हणतात. म्हणजे आपल्या वडिलांना मामा म्हणतात, तर आबाई आबाई म्हणजे आईला म्हणतात फौजी साहेब, तर हे सगळेच म्हणतात. तर माझी आई गेली तर वडिलांबरोबर बोलून दिलं नाही आणि हरामखोरानं म्हणून असे म्हणते. काय करायचं ह्या आता जिथं पण आपण काय म्हणू शकतो. राजश्री गेली, आज पण राजश्रीच्या कमेंट जे व्हिडिओ मी वाढदिवसावर नाही, त्यांच्या वर्षश्राद्धवर मी वाढदिवसाचा व्हिडिओ टाकला नाही राजश्रीचा. 10 डिसेंबर होता, 3 डिसेंबर आणि 15 डिसेंबर त्याची लग्नाची तारीख आहे. 3 डिसेंबर आहे कोर्ट मॅरेज, 15 डिसेंबर आहे घरासमोर आपण लग्न केलं होतं. तर त्याचवेळी 10 डिसेंबरला वाढदिवसाचा आहे राजश्रीचा, पण मी टाकला नव्हता. तर मी लग्नाचा वाढदिवसाच्या दिवशी मी त्याचे शॉर्ट लग्न कोर्टातला टाकला होता. त्याच्या आज पण तो इतका व्हायरल आहे व्हिडिओ, 6 मिलियन 7 मिलियनवर गेले. त्याच्यावर कमेंट आज पण येते डेली, तीही तुम्ही दोघं आनंदी राहा, तुम्ही दोघं आनंदी राहा, तुमचा हे जीवनभर 100 वर्षाचं आपल्या आयुष्याचं आनंद आहे, व्यवस्थित राहा. म्हणजे माहीत नाही. आणि कोण म्हणतं की हे गाणं का लावले, ते ते योग्यच आहे त्यांना ज्याला माहीत नाही. दुसरी म्हणतात की म्हणजे नवरदेव वारला आहे, नवरी आहे, तर म्हणतात की मी लग्न करतो, मी तुझ्याशी बोलतो आणि तुला मी खुश ठेवीन, तुझ्या लग्न करतो. आज पण त्याच्यावर कमेंट असे असे आहेत ना, आणि म्हणतात असलं काय झालं होतं, खूप वेगवेगळे, मी सांगू शकत नाही अशी कमेंट येतात. तर ते पण दोघं गेले, ते तर त्यांनी तर दुनियाच बघितली नव्हती लग्नानंतर, त्यामुळं काय म्हणू शकत नाही. त्यांच्या जीवनातला या असा त्यांना हे अशीच बघा, ही दलिंद्री आहे ना जी उमरची, मी त्यांच्याबद्दल बोलते, ते कधीच सुख बघवत नव्हतं कुणालाही. तर अशीच ही दलिंद्री माणसं आहेत. तशीच असल्या माणसांना काय देव करत नसतं. असल्या माणसांना एक टाइम गेले ना घेऊन तरी चालतं. मी स्पष्ट कॅमेऱ्यात म्हणते, असल्याला देव म्हणतो नको ही तिकडंच राहू दे, पण होती अजून अशी म्हणते. तर चांगली असते त्याच माणसाला घेऊन जातो. जसं की आपण गोड असतो ती वस्तू लवकर खातो, खाण्याची चीज, तर तसं देवाला पण चांगलीच माणसं आवडतात. तर ती दोघं गेली. त्यानंतर लय काय काय माझ्या आईचे PSI होते भाव, ते पण करुणाने गेले लगेच. जसं दादूच्या आधी माझ्या आईचा सक्का भाऊ PSI झालेले, PSI होते. पुढची पोस्ट भेटतच होती तोपर्यंत माझे सख्खे मामा वारले आणि त्यानंतर राजेश्री मिस्टर, त्याच्यानंतर राजश्री आणि आता सासू सासरे. तर काय सांगू शकत नाही नीतीच्या पुढे आपलं काय चालतंय. फक्त त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच आपण देवाला प्रार्थना करू शकतो. तर पहिला वर्ष श्राद्ध आहे माझ्या सासऱ्यांचं. फुजे साहेब खूप सकाळी दुखी नाव काढलेलं, सारखंच काढते, सारखंच काढते, एकटंच रडते आत, मग गावी जाते. मग ती कसं माहिती आहे का, एक आई गेली तरी वडील होतं, वडिलाला खूप प्रेम करत होतं, पण वडील तरी होतं. नाहीतर आई गेली तर म्हणजे आई गेली वडील आहे, वडील गेले आई आहे, हे तरी होतं. दोन्हीपैकी कोणच नाही. असं वाटतं जीवनात मी काहीच कमवलं नाही, हे माझं घेतलंय त्याचं दुःख नाही, फक्त आई बापाचं मला दुःख आहे म्हणते. तीच योग्यच आहे. म्हणतात मी जीवनात काही कमवलं नाही जे मी आई आई वडिलांचं. आता काय फौजी माणूस मला सांगा, इकडं असून कसं आपण तिकडं सेवा करू शकतो, पैसे पाठवतो, घर बांधून ठेवू शकतो, खाया प्यायला. आणि इकडं या म्हटले की आपली माणसं इकडं राहत नाहीत. तिकडं नेलंस तू ट्रेनमध्ये बसवलंस की मी मरणार, म्हातारी म्हणायची आमची. असं कधी आले नाहीत. आणि ज्यावेळी येते म्हणले का नाही, जागा पकड म्हणजे त्यांनी टॉर्चर केल्यावर म्हणले होती नंतर लास्टला मी येते, तू माघारी ये, मी अशी सडपातळ होते, मला घेऊन जा. तोपर्यंत संपली म्हातारी. जूनमध्ये माघारी आली मी. असं आहे. त्यामुळं कधी काय होईल, कधी काय घडेल हे सांगता येत नाही. ठीक आहे, आपल्या आता काय सांगू शकतो. गेल्या वर्षी 15 तारखेला बोर्ड एक्झाम चालू झाली, ती 17 तारखेला आमचे सासरे वारले होते. प्रत्येक वेळी काय ना काय असतंच, कुणाच्या पण सगळ्यांच्या घरात असतं, पण असं दुःख खूप वाईट आहे. खूप लगातार आमच्या जीवनात दुःख आहे लगातार. एकीकडचं सर्व ठीक करायला गेलो, दुसरीकडे विश्वास ठेवा ह्यांच्याकडे गेलो तर ह्यांनी असं केलं. तर चला काळजी घ्या आणि आपले आईबाप आहेत तर त्यांना पण व्यवस्थित बघा, सगळं भेटल. पण आईबाप कधी जीवनात कधी सर्व चीज वस्तू आपण पुरी दुनिया भेटल काय पाहिजे ते, पण आई वडील गेल्यानंतर कधीच भेटणार नाही. आई वडिलांची सेवा करा, त्यांचा आशीर्वाद घ्या. आम्ही तर आमच्या जीवनात तर नाही, आम्ही लई लांब आहे. आज पण माझे आई वडील रडतात, एक गेली जवळ होती, तू तरी एक दिवस येत नाही. पण काय करू शकते, नोकरी जशी आहे. नाही मी तिकडे गेली खाणार काय, मुलं आहेत ना, म्हणजे शिक्षण काय देऊ आम्हाला, हेच हे ह्या नोकरीवर जग सगळं होतं ते लुटलं, ते तर सोडणार नाही. त्यामुळे काय करू शकतो आम्ही. फौजमध्ये जो पण व्यक्ती आहे त्यांचं जीवनात हेच आहे की बाबा ते काहीच करू शकत नाही. पैसे देऊ शकतो इथून बसून, त्याच्या फोनवर बोलू शकतो, त्याच्या अदरवाईज काहीच होत नाही इथून, असं असतं. आता मी आली की शिक्षणाचं, आता मुलं, त्यामुळे ना तूच देवा म्हणायचं आणि चालायचं पुढं. ठीक आहे, काळजी घ्या आणि धन्यवाद.